नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली's रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण bhogichi bhaji बनवतोय, त्यासाठी आपण आधी त्याचा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. इथे मी दोन चमचे शेंगदाणे घेत आहे, ते खरपूस रंग येईपर्यंत चार ते पाच मिनिट खरपूस भाजून घ्यायचे. तसेच एक चमचा तीळ घेतले, पांढरे तीळ, तेही चांगले सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. नंतर दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून दोन तीन मिनिट हा कांदा व्यवस्थित कढईमध्ये परतून घ्यायचा व त्यामध्ये लसूण, आलं, मिरची टाकून तेही भाजून घ्यायची व्यवस्थित. यामध्ये कांदा हा चांगला दोन तीन मिनिट परतून घ्यायचा खरपूस रंग येईपर्यंत.
कांदा खरपूस भाजला गेलाय, तुम्ही बघू शकता.
आणि आता याचं तीळ आणि शेंगदाण्याचं वाटण करून घ्यायचं. तसेच याची कांद्याची पेस्टही करून घ्यायची. कांद्याची पेस्ट करताना त्यामध्ये पाणी नाही टाकायचं, तशीच करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित होईल. आता ह्या भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या घेतल्या आहेत. तर ह्या कोणत्या कोणत्या भाज्या आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणकोणत्या भाज्या भोगीच्या भाजीसाठी निवडता तेही मला कमेंटमध्ये सांगायचे. तुम्ही जे लोक चॅनलवर नवीन आहेत त्या लोकांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं व तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड केले की तुम्हाला समजत जाईल.
आता हे घेतलेल्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये काय माती वगैरे काय असेल तर निघून जाईल. आता हे स्वच्छ धुवून झाल्या आणि ही बोरे मी चिरून घेत आहे. चिरून टाकायची बोरे म्हणजे त्याच्यामधल्या बिया निघून जातात. आता ह्या सर्व भाज्या एकत्र कढईमध्ये कढई गरम करून त्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या. हे असं व्यवस्थित भाजून घेतलं.
तेल टाकून चांगल्या व्यवस्थित चार ते पाच मिनिट भाजून व्यवस्थित परतून घ्यायच्या ह्या भाज्या. चला आता तुम्ही बघू शकता ह्या व्यवस्थित भाज्या भाजल्या आहेत आणि आता या एका भांड्यामध्ये आपण सर्व भाज्या काढून घेऊया.
आता भाज्या काढून झाल्यानंतर कढईमध्ये तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता आणि कांद्याची पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं आणि त्यामध्येच धना पावडर आणि गरम मसाला टाकून तेही चांगलं भाजून घ्यायचं. आणि आपल्या घरामध्ये केलेला हा लाल तिखट मसाला आहे तो घालून चांगलं भाजून घ्यायचं. हे घरी केलेलं लाल तिखट आहे, यामध्ये सर्व मसाले टाकून हा मसाला केला जातो, त्यामुळे मी या भाजीला जास्त काही मसाले वापरले नाहीत. आता हे लाल तिखट भाजलं की त्यामध्ये सर्व भाज्या टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित ह्या मिक्स करून झालं की त्यामध्ये शेंगदाणे आणि तिळाचं वाटण आहे ते यामध्ये घालून तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे यामध्ये. आणि मिक्स करून झालं की यामध्ये एक कप पाणी ॲड करून घ्यायचं आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून चांगली भाजी आपण चार ते पाच मिनिट रटरट शिजू द्यायची. ही bhogichi bhaji तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटते माझी साधी सोपी रेसिपी कमेंट करा. जे लोक चॅनलवर नवीन आहे ते सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.